किती वेळा तरी आम्ही जाऊन भेट घेतली. सरकारी सर्वंट असला तरी लाडकी बहीण म्हटल्यानंतर त्याचं सगळ्यांनाच फायदा झाला पाहिजे असं माझं मत आहे. लाडकी बहीण म्हणता आणि त्यांना तुम्ही दारिद्र्य खालती उत्पन्न जास्त असून सुद्धा कमी उत्पन्न लावून लोक पैसे घेतात, मग त्याचा काय कसं आहे?
म्हणजे थोडक्यात कसं
ती एक अट आहे ना, ती फक्त एक शिथिल करा, म्हणजे सगळ्या महिलांना ते पैसे मिळतील.
म्हणजे सगळ्याच बहिणी या तुमच्याच आहेत ना, बरोबर आहे.
आम्ही काय मत घालत
ज्या गरीब आहेत त्याच बहिणी का?
एका बहिणीला रागवून आणि दुसऱ्या बहिणीला
नाही, मग आम्ही काय करणार? आमचे नवरे ना सर्वंट आहेत ना सरकारी, मग त्यांनीच घालून दे ना. मग आम्ही कशाला घालायला पाहिजे?
आम्ही का मत घालायचं? आम्ही बहिणी नाही का
काय मग आम्ही त्याच्यातनं वजा करून घेऊ ना. जो आम्हाला साथ देणार त्याच्या पाठीशी आम्ही राहणार.
आमच्या मागण्या
कसं आमच्या मागण्या, आमची मुलं आता बेरोजगार आहेत, आता एवढं शिक्षण घेऊन बेरोजगारी करतात, मग त्यांना पुढे प्रोत्साहन कोण देणार? त्यांनाच आम्ही मतं घालणार, असं आहे ना. आमची मुलं आता दर दर भटकतात, इकडे जा तिकडे जा तिकडे, मग शिक्षण घेऊन उपयोग काय आहे?
आम्ही
आता सांगतायत आता आम्ही नोकरी देणार, नंतर नोकरी देणार.
आम्ही आता सध्या डीएड करून घरात बेरोजगार आहोत.
हे आता डीएड करून घरात
आम्हाला जवळपास 12-13 वर्ष झाली आहेत आम्ही डीएड करून बेरोजगार आहोत. आमची मुलं आता आणि एक 10 वर्षांनी ती नोकरीला लागण्याच्या मार्गावर जातील.
मग ह्यांचं तोपर्यंत वय निघून जाणार.
आणि शिक्षण मंत्री आपल्याच जिल्ह्यातले आहेत, त्यांनी आमचं हे काम करावं हीच आमची एक शेवटची इच्छा आहे.